आता खाली बसा, खाली. आता ज्यांना ऐकू येईल ना त्यांनी गपचूप ऐका. ज्यांना जागा नाही नसू द्या, आहे त्या जागेवर शांत उभा राहा. जागा नाही म्हणून पुढे यायचा प्रयत्न आता करू नका. आपली शिस्त ठरलेली ती मोडायची नाही. आपल्याला काट्यावर जरी उभा राहायची वेळ आली आणि जाळात जरी उभा करायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे. मागे यायचं आणि पुढे यायचं आपण आज बाद बहाणेबाजी कोणी करायची नाही. सगळ्यांनी एका जागेवर शांत राहायचं. जे आपले नियम आणि आचारसंहिता ठरली त्याच्या बाहेर कोणी नाही राहायचं. मी सुद्धा नाही. आपल्याला आता मुंबईकडे जायचं. आपला शेवटचा एक मुक्काम राहिला वाशीचा. वाशी पासून आपण मुंबईपर्यंत पायी जाऊन आमरण उपोषण सुरू करणार आहेत. माझ्यासह माझा मराठा समाज शांततेत आमरण उपोषण करणाऱ्याने तो आम्हाला कायद्यानं संविधानानं अधिकार दिलाय. आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय, कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय. माझी मराठा समाजाला विनंती आहे, आपण आतापर्यंत शांत आलात. दिलेल्या शब्दाला माझा मराठा समाज जागलाय. एकाही पोरानं कुठेही कोणतीही गडबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही. आपण शांत आहेत, दिलेला शब्द पाळतो. हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा मायबाप समाजानं सिद्ध करून दाखवलंय. आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही. पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही.